नमस्कार भावांनो, थोड्याच वेळात मौजे पठारवाडी मैदानाला सुरुवात होत आहे. या मैदानासाठी आपला रुत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूर सज्ज झालेला आहे. त्याचा पायरा आणि गट क्रमांक काय असणार आणि बकासूरच्या दावणीतील महाराज महाराजचा पायरा आणि त्याचा गट क्रमांक काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आजचं मैदान आहे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे पठारवाडी. या मैदानाकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे अ, सर्वात जास्त लक्ष लागलेलं आहे ते बकासूरकडे, कारण की या बैलगाडा क्षेत्रातील देव, सर्वात जास्त फॅन फॉलोईंग असलेला असा हा नंदी बकासूर. तर बकासूर आज पळतोय मानगरच्या वादलसोबत. बकासूर आणि मानगरचा वादल ही जोडी शंभर टक्के आज पळणार आहे. आणि त्याच्या दावणीतील जो महाराज आहे, महाराजचा पायरा कोण तर कालपासूनच अ, पसरत आहे पायरा, तोच आहे पायरा Gaja four by four. Gaja four by four आणि महाराज ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे आणि बकासूर आणि मानगर ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. पण गट क्रमांक किती? कालच लाईव्ह लॉट्स निघाले रात्री. तर भावनो, मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने तब्बल पाच चिठ्ठ्या आहेत. तर पाच चिठ्ठ्या कोणत्या? गट क्रमांक सतरामध्ये तास एक, गट क्रमांक एकवीसमध्ये तास सहा, गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास चार, गट क्रमांक तीसमध्ये तास सहा, गट क्रमांक पस्तीसमध्ये तास सात, गट क्रमांक एकोणपन्नास तास चार. अशा प्रकारे टोटल सहा चिठ्ठ्या आहेत. सतरा, एकवीस, एकोणतीस, तीस, पस्तीस, एकोणपन्नास. टोटल मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाने तब्बल सहा चिठ्ठ्या आहेत. तर माझ्या माहितीनुसार बकासूर यांनी मानगरचा वादल गट क्रमांक एकवीसमध्ये तास सहावर पलताना दिसेल. गट क्रमांक एकवीस मध्ये तास सहा वर बकासूर आणि मानगरची गाडी गाडी पलताना दिसेल. गट क्रमांक एकोणतीस तास चार वर महाराज आणि गजा फोर बाय फोर ही गाडी पलताना दिसेल. बघा, पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक एकवीस तास सहा वर बकासूर मानगर वादल, गट क्रमांक एकोणतीस तास चार वर महाराज आणि गजा फोर बाय फोर. राहिलेल्या चिठ्ठ्या त्याच्यापैकी मला असं वाटतंय साम्राज्य साम्राज्य वादल हे देखील नंदी असू शकतात, त्यामुळे एवढ्या चिठ्ठ्या नोंदवल्या आहेत. टोटल सहा चिठ्ठ्या. तर बेस्ट ऑफ लक आज मौजे पठारवाडी मैदानासाठी आपल्या लाडक्या देवाला बकासूरला आणि मानगर वादल, महाराज, गजा फो गजा फोर बाय फोर सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.